नमस्कार, मी गायकवाड संग्राम, राहणार अवसरी बुद्रुक. दिनांक 9 जून 2025 रोजी आम्ही सर्व अवसरी बुद्रुकमधील शेतकऱ्यांनी गायकवाड जो आमचं पूर्ण कुटुंब आहे, आम्ही तलाठी कार्यालयाच्या समोर जे काही ठिय्या आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाचं थोडक्यात मी सांगू इच्छितो आपल्याला की आमची 1988 साली जमीन संपादित झाली होती पुनर्वसनसाठी. त्यानंतर 92 साली आपण त्यांना तो ताबा दिला, सगळं त्याची सगळी प्रक्रिया होऊन गेलेली होती. तरीसुद्धा आता 2025मध्ये तलाठी आणि सर्कल, त्यानंतर मोजणी अधिकारी यांनी दुसरा चुकीचा नकाशा 11 एकरचा पुन्हा बनवून त्या चुकीच्या ठिकाणी ताबा घेण्याचा जो काही प्रयत्न केला होता, त्याच्या संदर्भामध्ये आपण तलाठी कार्यालयाच्या समोर 9 आणि 10 जून रोजी आंदोलन केलं. यावेळी सर्वात महत्त्वाची जी काही भूमिका बजावण्यात आली ते आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आपले प्रभाकरजी बांगर साहेब यांचं फार मोठं मोलाचं सहकार्य आम्हाला गायकवाड समाजाला मिळालं. त्याबद्दल सर्वप्रथम म्हणजे मी समाजाच्या वतीने पहिले त्यांचे आभार मानतो. आणि त्याचं फलित असं झालं की सध्याची जी काही मोजणीची चुकीच्या नकाशावर मोजणीची प्रक्रिया ही थांबवण्यात आली आणि याची पूर्ण चौकशी करण्यासाठी तहसीलदार आंबेगाव यांनी प्रक्रिया चालू केलेली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा 9 तारीख आणि 10 तारखेला आमच्या समाजाच्या आंदोलनामध्ये ज्या ज्या मातंग समाजाच्या संघटना असतील, बाकीचे जे काही समजा कार्यकर्ते असतील, ज्यांनी ज्या ज्या सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केले त्या सर्व लोकांचं आम्ही समाजाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असे आभार मानतो.
अवसरी बुद्रुक या ठिकाणी गायकवाड मळा जो आहे त्या ठिकाणी 1988ला सीलिंग ॲक्ट खाली 11 एकर जमीन त्या ठिकाणी सिलिंगमध्ये गेली आणि 1992ला त्या ठिकाणी पुनर्वसन झालं आणि त्या पुनर्वसनावाल्यांना त्या ठिकाणी या लोकांनी कुठलाही विरोध न करता ताबाही त्यांना त्या ठिकाणी दिला. परंतु गेल्या 32 वर्षानंतर अचानक त्या लोकांनी हे सांगितलं की आम्हाला ताबा मिळाला नाही. पुनर्वसनच्या लोकांनी पुन्हा ती प्रक्रिया सुरू केली. उलटे पालटे कागदपत्र, नकाशे बदलणे, अनेक गोष्टी या ठिकाणी पुढं आल्या. त्यानंतर संग्राम गायकवाड असतील किंवा बाकी सगळी मंडळी, आता प्रत्येकाचं नाव घेण्यासारखी मंडळी आहेत, या सगळ्यांनी ती कागदपत्र जमा करून वस्तुस्थिती काय ती पुढे या ठिकाणी आणली आणि या समाजाच्या लोकांची जिथं घरं आहेत त्या ठिकाणी हे नव्यानं पुनर्वसन करू पाहत आहेत आणि या गोष्टीला विरोध करण्यासाठी यांनी आंदोलन पुकारलं. कारण हे ज्या ठिकाणी राहत आहेत त्या ठिकाणी जर पुनर्वसन झालं तर ही लोकं रस्त्यावर येतील, बेघर होतील आणि म्हणून हा यांच्यावरती अन्याय, यांची 11 एकर जी जमीन गेलेली आहे सिलिंगमध्ये त्याला यांचा विरोध नाही, परंतु असं चुकीच्या पद्धतीनं जर कामकाज महसूल प्रशासन असेल, भूमी अभिलेख विभाग असेल आणि खास करून पुनर्वसन विभाग असेल, अशा पद्धतीने जर काही गोष्टी करत असेल तर त्या गोष्टी हाणून पाडल्या जातील. आणि म्हणून त्यांनी जे आंदोलन त्या ठिकाणी पुकारलं, या शेतकऱ्यांना एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून, एक राजू शेट्टी साहेबांचा पाईक म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहत असतो. अगदी मग समाज कोणताही असो, याआधी देखील अनेक लोकांना आपण त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे. आणि म्हणून यांच्या आंदोलनामध्ये पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्या ठिकाणी उतरलो. मी पूर्ण वेळ देऊन त्या ठिकाणी मग सर्कल भाऊसाहेब असतील, त्या ठिकाणी तहसीलदारांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मी पाचारण केलं आणि या गोष्टीतून मार्ग कसा काढता येईल त्या संदर्भात सगळी कागदपत्र त्यांना दाखवली. आणि आता मला वाटतं उद्याच्या सोमवारी त्यांनी त्या संदर्भामध्ये मीटिंग लावलेली आहे आणि समोरच्या व्यक्तीला पण त्या ठिकाणी त्या मीटिंगसाठी बोलवलेलं आहे आणि याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. आणि त्यानंतर ती मीटिंग झाल्यानंतर तहसीलदारांचा सर्कलचा अहवाल तर गेलेलाच आहे, परंतु तहसीलदारांचा सुद्धा अहवाल त्याच्यावर तयार होईल आणि त्यानंतर जिल्हा पुनर्वसनच्या अधिकाऱ्यांकडं मी राजू शेट्टी साहेबांना घेऊन जाऊन, या सगळ्या मंडळींना घेऊन जाऊन या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय आणि या लोकांना न्याय मिळवून दिल्याशिवाय मी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना, आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. खरं पाहिलं तर ही सगळी मंडळी आपल्या कलेच्या माध्यमातून, वाद्यकाम असेल, मग गाणं असेल, गायन असेल, या सगळ्या वेगवेगळ्या कलांच्या माध्यमातून आमचे वसंतराव अवसरीकर असतील, पांडुरंगा गायकवाड असतील, किंवा ही सगळीच मंडळी, सगळीच कलाकार मंडळी आहेत, प्रत्येकाचं नाव घेण्यासारखी मंडळी आहेत. या सगळ्या मंडळींनी अतिशय चांगलं काम या समाजामध्ये यांचं आहे आणि एक वेगळं त्यांच्याबद्दल लोकांमध्ये प्रेम आपुलकी आहे. आणि अशा चांगल्या लोकांवरती जर अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर हे चुकीचं आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी मगाशी सांगितलं तसं त्यांच्याबरोबर आहोत. ते कोणीही एकटे दुकटे नसून आम्ही सगळी मंडळी त्यांच्याबरोबर आहोत. आणि प्रशासन असेल, शासन असेल, यांना सरळ कसं करायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि मग वेळ पडली तर कायदा हातात घेऊन सुद्धा आंदोलनं करायची आमची तयारी असते, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून काळजी करू नका, तुम्ही एकटे नसून आम्ही सगळी मंडळी तुमच्याबरोबर आहोत आणि तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.